नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दारव्हा शहरातील प्रेरणा पेट्रोलियम यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी आणि इतरही आजाराची तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये परिसरातील लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दर्शविला होता.
प्रेरणा पेट्रोलियम दारव्हा यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिराचा उद्देश हे आहे की आमच्या इथे येणारे जे कस्टमर आहेत, आमचे जे ग्राहक आहे, यांना कुठेतरी आरोग्याची जाणीव व्हावी, त्यांना आरोग्याची माहिती व्हावी. त्याच्यातून इथं ब्लड डोनेशन असो, त्याच्यानंतर शुगर असो, बी पी असो, ब्लड देण्या देण्यासाठी जे गरज आहे लोकांना ब्लडची फार आवश्यकता असते, ते ब्लड डोनेशनही झालं पाहिजे. या माध्यमातून इथं प्रेरणा पेट्रोलियमच्या माध्यमातून आम्ही या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे इथले आपले स्थानिकचे लोक आपल्या आरोग्याबद्दल माहिती ठेवत नाहीत, परंतु इथं येणारे जे आमच्या इथं नेहमी येणारे जाणारे कस्टमर असतात, या कस्टमरला कुठेतरी जाणीव झाली पाहिजे आणि त्यांचे आरोग्य फार महत्त्वाचं आहे. कारण घरचे ते क कर्ते पुरुष असतात आणि त्या पु कर्त्या पुरुषावर पूर्ण फॅमिली अवलंबून असते. आणि त्याच्यामुळे या लोक जे आमच्याकडे ग्राहक येतात त्यांची काळजी करणं आमचंही कर्तव्य आहे. आणि म्हणून या आमच्या ग्राहकांची काळजी करण्यासाठी या आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून त्यांच्या आरोग्याची काळजी व्हावी, त्यांना बी पी शुगरचा त्रास आहे की ते माहीत झालं पाहिजे, नेत्र तपासणी पण होत आहेत, त्यांना नेत्राचा काही त्रास आहे का ते माहीत झालं पाहिजे. म्हणजे भविष्यात त्यांना पुढं काही अडचणी आल्या तर त्या पुढं चांगल्या डॉक्टरला दाखवून वगैरे त्याचं निदान करू शकतात आणि भविष्यात त्यांचं आरोग्य सुदृढ आणि चांगलं राहू शकते. यासाठी आमचा हा सर्व प्रयत्न आहे आणि ते आम्ही आता यावर्षी इथं प्रथम आम्ही इथं करत आहोत. आम्ही यापूर्वी आणखीन दुसरीकडे बरेचदा केलेले आहे, परंतु प पेट्रोल पंपाच्या माध्यमातून हे आमचं पहिलं वर्ष आहे आणि याला प्रतिसाद अतिशय चांगला अतिशय चांगला आहे. आणि आमच्या इथं जे सन्माननीय डॉक्टर साहेब मंडळी इथं आलेले आहे त्यांचं मी आमच्या पेट्रोल पंपाच्या माध्यमातून स्वागत करतो, कारण तू त्यांना अतिशय मोलाचा वेळ असते, ते वेळात वेळ काढ काढून इथं येत आहेत आणि आमच्या पेट्रोल पंपावर येऊन ते आरोग्याचं निदान करून आमच्या ग्राहकांना ते समाधानी कर करत आहेत. त्याबद्दल मी त्यांचे स सर्वांचेच आभार मानतो. आणि यापुढेही असं सर्व लोकांनी आरोग्य तपासणी करावी आणि आपलं आरोग्य सुदृढ ठेवावे, कारण आरोग्य हेच महत्त्वाचं आहे, आरोग्याची ही धनसंपदा आहे आणि म्हणून आपण सर्वांनी यासाठी काळजी घ्यावी, यासाठी आम्ही आमच्या ग्राहकांना सांगत आहोत.